घरातील 2 ते 3 वस्तूचा उपयोग करून 100% तुमचेही केस अशा प्रकारे लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की होतील. केसांसंबंधित सर्व समस्या एका झटक्यात दूर होतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 100% नॅचरल उपाय आहे, एकही रुपया खर्च होणार नाही. स्टेप बाय स्टेप व्हिडिओला फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे दालचिनी, जी की आपण मसाल्यामध्ये वापरतो आणि प्रत्येक घरामध्ये असते. अगदी थोडीशी दालचिनी आपल्याला इथे लागणार आहे. आणि दालचिनी घेण्याचं कारण असं की यामध्ये असे काही नॅचरल कंपाऊंड्स असतात जे की आपल्या स्काल्पला इम्प्रूव्ह करतात. त्यासोबतच त्या तुमच्या जर स्काल्पमध्ये इन्फेक्शन असेल, डॅन्ड्रफ असेल ते देखील घालवतात आणि यामधील जे कंपाऊंड्स आहेत ते आपल्या स्काल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन सुरळीत ठेवतात. यामुळे केसांच्या फॉलिकल्सपर्यंत ऑक्सिजन आणि पोषक तत्व मिळतात आणि यामुळे आपली केसांची वाढ खूप जास्त वेगाने होते. त्यासोबत याचे भरपूर फायदे आहेत, पण याला योग्य पद्धतीने वापरणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला दालचिनी अशा प्रकारे थोडीशी खिसून घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही दालचिनीचं पावडर वापरा किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये खलबत्त्यामध्ये टाकून थोडंसं याला बारीक करून घ्या, पण जास्त असे मोठे तुकडे ठेवायचे नाही, थोडंसं आपल्याला बारीक करायचं आहे. तर मी ते खिसणीनेच याला थोडंसं असं खिसून घेणार आहे. दालचिनी जर वाळलेली असेल तर खूप छान हे लवकर आपलं काम होतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघू शकता खूप लवकर हे असं पावडर तयार होत आहे. साधारण इथे आपल्याला 1 ते 1.5 चमचा असं पावडर हवं आहे. इथे आपण या दालचिनीचा 2 वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करणार आहोत. दोन्ही उपाय तुम्हाला करणं गरजेचं आहे जर तुम्हाला 100% रिझल्ट हवा असेल तर. तर इथे आपण थोडीशी दालचिनी अशी तशीच ठेवलेली आहे आणि थोडीशी अशी पावडर करून घेतलेली आहे. तर सुरुवातीला हे पावडर केलेली दालचिनी कशी वापरायची ते बघूयात. तर पूर्ण प्रोसेस खूप सोपी आहे, हे तुम्हाला रोज करायची गरज नाही, एकदाच जरी करून ठेवलं तरी चालेल आणि याचा इन्स्टंट रिझल्ट दिसतो. अगदी पहिल्याच वेळेस तुम्हाला याचा फरक जाणवेल. तर इथे बघा, आता दालचिनीचे छोटे तुकडे एका वाटीमध्ये आणि एका पावडर मी ठेवलेला आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे तेल. या ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे ते तेल तुम्ही इथे वापरू शकता, जसं की खोबरेल तेल, आमला ऑइल किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल, जे पाहिजे ते. सर्वांच्या घरी खोबरेल तेल, कोकोनट ऑइल असतं, तर ते जरी तुम्ही इथे वापरलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे भेंडी. तर बघा, साधारण एक भेंडी मी इथे वापरणार आहे. भेंडीचे देखील भरपूर फायदे आहेत केसांसाठी आणि ते कोणते ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्या अगोदर इथे साधारण मी 1 कप असं तेल घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त देखील याला बनवू शकता. तर आता आपल्याला हे तेल थोडंसं कोमट होण्यासाठी गॅसवरती ठेवायचं आहे. गॅस मीडियम ठेवा. त्यानंतर थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत पावडर. दालचिनीचं पावडर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे एक असं तेल आहे जे की तुम्ही बनवल्यानंतर नेहमी बनवाल, याचा रिझल्ट तर अमेझिंग आहेच, त्याचसोबत याचा वास देखील खूपच छान येतो. आणि त्यानंतर मी येथे पावडर टाकून याला व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं आहे. खूप जास्त जाळायचं नाही, फक्त थोडंसं आपल्याला याला असं गरम करायचं आहे.
थोडंसं यामधून धूर यायला सुरुवात झाली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि हो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून लवकरात लवकर मी तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आता इथे थोडासा धूर निघायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण गॅसला बंद करूयात. याला आपल्याला असं जाळायचं नाही किंवा काळंकुट्ट करायचं नाही. आणि त्यानंतर आता हे तेल खूप जास्त सध्या गरम आहे, तर थोडंसं थंड होईपर्यंत आपण याला बाजूला ठेवूयात आणि राहिलेल्या गोष्टी कशा वापरायच्या ते बघूयात. तर आता इथे आपल्याला एक भांडं लागणार आहे. साधारण त्या भांड्यामध्ये आपल्याला एक ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ग्लास पाणी तर आपण घेतलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे भेंडी. तर भेंडी बघा यासाठी वापरणं गरजेचे आहे, कारण की यामध्ये भरपूर विटॅमिन असतात जे आपल्याला हेअरफॉलपासून वाचवतात. त्याचसोबत आपल्या ज्या केसांची मुळं असतात त्याला देखील खूप मजबूत करतात. आणि विशेष म्हणजे भेंडीमध्ये जे जेल असतं, थोडासा असा चिकट पदार्थ असतो, तो आपल्या केसांना खूप छान स्मूथ आणि सिल्की बनवतो. त्यामुळे एक का होईना भेंडी नक्की वापरा. तर एक ग्लास पाण्यासाठी 1 ते 2 भेंडी पुरेशा आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचे आहेत मेथीदाणे. मेथीदाणे ही आपल्या केसांसाठी खूपच चांगले आहेत, अगदी अमृता समान मेथीदाणे आपल्या केसांसाठी असतात. तर नक्की मेथीदाणे आपल्याला अर्धा चमचा इथे वापरायचे आहेत. एक ग्लास पाण्यासाठी मी हे प्रमाण सांगत आहे, तुम्ही तुमच्यानुसार याला कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे आपल्याला मिश्रण गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं हे मिश्रण गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचे आहे दालचिनी. तर दालचिनीचे बघू शकता 3-4 तुकडे असे मी बारीक करून घेतलेले आहेत आणि यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला हे लिक्विड खूप छान असं गरम करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे. 1 ते 2 उकळीपर्यंत याला गरम करून घ्या. बघू शकता यामध्ये आपण ज्या पण गोष्टी टाकलेल्या आहेत त्या अगदी आपल्या सहज घरामध्ये उपलब्ध असतात. वेगळे काही असे आपल्याला पैसे खर्च करण्याची गरज नाही किंवा वेगळं असं काही आपल्याला मागवावं लागणार नाही, अगदी घरातच आहे. तुम्ही याला नक्की करून बघा आणि भरपूर वेळ देखील तुमचा यामुळे वाचेल, कारण की बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्यामध्ये वेळ जातो आणि आपल्याकडे वेळ नसतो, घरातली कामं असतात किंवा स्वतःसाठी तेवढा आपण वेळ देत नाही. पण ही अशी गोष्ट आहे जी की केस देखील खूप निरोगी चांगले ठेवणं गरजेचं आहे. एका स्त्रीची सुंदरता त्याच्या केसामुळे वाढते, त्याचसोबत आपले जे केस आहेत त्यावरती आपल्याला वेगळा असा खर्च करण्याची गरज पडत नाही आणि कमी वेळात आपलं हे काम होतं. तर इथे बघा आता याला छान मी असं उकळीपर्यंत गरम केलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात. एक जरी उकळी आली आणि या पाण्याचा कलर असा पूर्ण पिवळसर झाला तरी तुम्ही गॅस बंद करू शकता. मी 2 उकळीपर्यंत याला गरम करून घेतलेला आहे. डार्क असा पिवळसर याचा कलर झालेला आहे. आता हे पाणी खूप जास्त गरम आहे, पण आपल्याला यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे शॅम्पू. इथे बघा आपल्याला थोडासा ना केमिकल तर सगळ्याच शॅम्पूमध्ये असतं, पण जर तुमच्याकडे थोडासा असा कमी हार्श सॉफ्ट शॅम्पू असेल तर तो वापरा. कधीही त्यावरील जे वस्तू साहित्य दिलेलं असतं ते वाचून शॅम्पू विकत घ्यावा.
कारण की जास्त केमिकल असलेला शॅम्पू तुम्ही जर वापरला आणि घरगुती उपाय केले तर तेवढा काही फरक पडत नाही, पण त्यातच जर हर्बल शॅम्पू असेल, थोडासा नॅचरल असेल, कमी केमिकलवाला, तर नक्कीच तुम्हाला डबल रिझल्ट मिळतो. तर मी इथे थोडासा शॅम्पू यामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर केस शॅम्पूने धुवायचे नसतील तर तुम्ही फक्त हे लिक्विड जरी वापरलं तरी चालेल, पण सध्या हे पाणी खूप जास्त गरम आहे तर याला आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, कारण की कोणतीच गरम गोष्ट जसं की तेल पाणी केसांवरती वापरायची नाही, त्यामुळे केस डॅमेज होतात. आता आपलं हे लिक्विड थोडंसं थंड होईपर्यंत आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण जे बनवलं होतं तेल ते पूर्णपणे असं थंड झालेलं आहे. आता आपण याला गाळून घेणार आहोत आणि एका बॉटलमध्ये याला भरून ठेवायचं आहे, ज्याला तुम्ही अगदी 6 महिन्यापर्यंत वापरू शकता, एकदाच बनवून जरी ठेवलं तरी, आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्ती वापरू शकते. आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा या तेलाचा नक्की वापर करा. 1 ते 2 तास का होईना केसांवरती ठेवायचं आणि त्यानंतर आपण तयार केलेल्या लिक्विडने केस धुवायचे आहेत आणि ते कसे धुवायचे किंवा तेल कसं लावायचं ते बघूयात. तर बघा, आठवड्यातून 3 वेळा हे लावायचं. रात्री लावून सकाळी तुम्ही केस धुवू शकता किंवा दररोज जरी लावलं तरी चालेल, पण आजकाल तेल जास्त वेळ लावून कोणी ठेवत नाही, त्यामुळे आठवड्यातून 3 वेळा किमान लावा. अशा प्रकारे केसांच्या मुळाशी आणि केसांवरती लावायचं आहे, हळूहळू मालिश करत. पहिल्याच वेळेस तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. खूप छान केस स्मूथ आणि सिल्की होतात, हळूहळू केस गळती कमी होते, त्यासोबत केसांच्या वाढीमध्ये देखील तुम्हाला खूपच असा फरक जाणवेल. आणि आता हे तेल लावल्यानंतर आपण जे लिक्विड तयार केलेलं आहे त्या लिक्विडने आपल्याला केस धुवायचे आहेत. अशा प्रकारे 2 मिनिट हे लिक्विड असं लावून आपल्याला मालिश करायची आहे, छान चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर रेग्युलर प्रमाणे केस धुवून टाकायचे. अगदी पहिल्याच वेळेस तुम्हाला फरक जाणवेल. दोन्ही गोष्टी खूप जरुरी आहेत, तेल आणि हे लिक्विड, त्यामुळे नक्की करा आणि 100% रिझल्ट मिळवा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.